ट्रॅव्हल यूट्यूबर ज्योती मल्होत्रा, वय वर्ष 33, हिला पोलिसांनी शनिवारी पाकिस्तानसाठी हेरगिरी केल्याच्या आरोपाखाली अटक केली आहे. तिला न्यायालयाने 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. ज्योती ही यूट्यूबवर ट्रॅव्हल विथ जो या नावाने व्लॉग चालवत होती. भारतीय लष्कराची माहिती पाकिस्तानला दिल्याच्या आरोपावरून तिला हरियाणातील हिस्सार येथून अटक केली आहे. तिच्यासोबत 6 जणांना अटक करण्यात आली असून त्यात एक 25 वर्षीय विद्यार्थी आणि 24 वर्षीय सुरक्षा रक्षकाचा समावेश आहे. हे दोघेही अनुक्रमे पंजाब आणि हरियाणातील आहेत. ज्योती ही पाकिस्तानी उच्चालय कार्यालयातील अधिकारी एहसान उर रहीम उर्फ दानिश याच्या संपर्कात आली. तिने 2 वेळा पाकिस्तानला भेट दिली. चौकशी दरम्यान ज्योतीने पोलिसांना सांगितलं की सन 2023 मध्ये व्हिसासाठी पाकिस्तान उच्चायुक्त कार्यालयात गेली. तिथे तिची ओळख रहीम बरोबर झाली. त्यानंतर तिने पाकिस्तानला दोनदा भेट दिली. तिची ओळख रहीमचा सहकारी अली एहवान सोबत झाली. त्याने ज्योतीच्या पाकिस्तानातील राहण्याचा आणि प्रवासाचा खर्च केला. एहवानने पाकिस्तानी संरक्षण आणि गुप्तहेर अधिकाऱ्यांशी ओळख करून दिली. मी शाकीर आणि राणा शहाबाज यांना भेटले. संशय येऊ नये म्हणून शाकीरचा मोबाईल क्रमांक मी जाट रंधवा या नावाने सेव्ह केला. त्यानंतर मी भारतात आले आणि वरील सगळ्यांच्या सातत्याने सोशल मीडियावरून संपर्कात राहिले. या सगळ्यांना मी देशविरोधी माहिती दिली. रहीमला मी अनेकदा भेटले, असंही ज्योतीने पोलिसांना सांगितलं. सुरक्षा रक्षक असलेला नौमन इलाही आणि देवेंद्र सिंग धिल्लॉ यांनाही पोलिसांनी अटक केली आहे. नौमन हा पानिपतचा रहिवासी आहे. तो माहिती देण्याच्या बदल्यात पाकिस्तानकडून पैसे घ्यायचा. धिल्लॉ हा राज्यशास्त्राचा विद्यार्थी असून त्याला कैथलमधून 12 मे रोजी अटक करण्यात आली. ISIच्या अधिकाऱ्यांना संवेदनशील माहिती दिल्याची कबुली त्याने दिली आहे.